मी आज पण सगळ्या व्हरायटीच्या मका केल्या, परंतु मला 8199 हा वाण बरा वाटला. आणि मेन मुद्दा यात काय असं बनाव बनवी नाही. तुम्हाला जर कुणाला जर असं वाटत असेल, माझा प्लॉट आहे इथे, तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता. आज प्लॉटला 90 दिवस कंप्लीट झाले, तरी बी मक्याचा जो चारा वाटतो तो हिरवागार आहे. मी आज पण सगळ्या व्हरायटीच्या मका केल्या, परंतु मला 8199 हा वाण बरा वाटला. नमस्कार, माझं नाव भैरवनाथ धोंडीबा मासाळ, राहणार दरीबडची, तालुका जत, जिल्हा सांगली. मी आज आत्ता 6 वर्ष झाले मी शेती करतोय. मक्याचे 5-6 वर्ष झाल्याचा अनुभव आहे. मी आज पण सगळ्या व्हरायटीच्या मका केल्या, परंतु मला 8199 हा वाण बरा वाटला. त्याच्यामुळे मी गेल्या वर्षी 3 एकर 8199च लागण केली सगळी. आणि याची ज्या टायमाला पेरणी केली त्या टायमाला असं वाटत होतं की मका उगवते का ना, म्हणा ओलीमुळे जरा हे होतं, परंतु असं एकही बियाणे फेल गेलं नाही की सगळे बियाणे उगवले. म्हणजे ह्या वर्षी पावसाचा जोर जास्त असल्यामुळे लहानपणी बी पाऊस झाला, पाणी उभारले याच्यामध्ये रोपामध्ये मक्याच्या, तरी बी एवढं काय फरक पडला नाही. यापूर्वीचे मी सगळ्या कंपनीचे बियाणे वापरून बघितले. त्या कंपनीचा दुसरा प्रॉब्लेम काय माहिती आहे का, हे जे कणीस आहे हे कणीस पूर्ण भरत नाही इथेपर्यंत, शेवटच्यापर्यंत. हे कणीस आहे ना थोडं वरल्या बाजूला मोकळं राहतं. Srikar 8199ची खासियत म्हणजे काय माहिती आहे का, ही जी आपण बिट्टी म्हणजे थोडक्यात बुरकुंडा एकदम लहान येतो. हे आपला 5 रुपयेचा कॉईन असतो ना, त्या कॉईनपेक्षा बारीक येतो, बारीक येतो. आणि मेन मुद्दा दुसरा काय आहे माहिती आहे का, हे जे 18-20 18-20 त्या मापाने दाणं भरतात आणि जी उंचीची दाणे आहे ते या लेवलचे दाणे ते कमीत कमी नाही म्हणलं तर 40च्या वरच तर कमी येत नाही. त्याच्यामुळे सरासरी माझ्या मते एकराला 45 क्विंटलच्या आसपास उत्पन्न निघेल असं माझी अपेक्षा आहे. आणि दुसरा मेन पॉईंट म्हणजे आपण मार्केटमध्ये विकायला गेल्यानंतर आपलं किलोमागे कमीत कमी 2-3 रुपयेचा फरक पडतो. Srikar 8199 मला हा वाण आवडला. आणि मेन मुद्दा यात काय असं बनाव बनवी नाही. तुम्हाला मुद्दा सांगायचा, तुम्हाला जर कुणाला जर असं वाटत असेल, माझा प्लॉट आहे इथे, तुम्ही येऊन व्हिजिट करू शकता. माझा मोबाईल नंबर घ्या, 9921141448 या नंबरवरती येऊन कधी बी संपर्क करा. माझा प्लॉट येऊन बघून जाऊ शकता तुम्ही. त्याच्यामध्ये काय बनाव बनवी नाही. आणि शेतकऱ्यांना एक आव्हान आहे, एकदा बियाणे एकदा वापरून बघा. एकदा वापरला तर तुम्ही कंपल्सरी आहेच बियाणं कंपल्सरी वापर चाला.